नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Pandharpur शहरामध्ये सध्या सर्वत्र धुळीचं प्रचंड साम्राज्य पसरलेलं आहे. या धुळीच्या पसरलेल्या साम्राज्यामुळं सर्वसामान्य पंढरपूरकरांची दमछाक झालेली आढळून येत आहे. खऱ्या अर्थानं पंढरपुरातील या प्रश्नाचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण आपण या व्हिडिओच्या शेजारी आपण बघू शकताय, कशा पद्धतीनं धुळीचा सामना पंढरपूरकरांना आणि इथे आलेल्या वारकऱ्यांना करावा लागतोय ते. विशेषतः पंढरपूर पुणे रोडवर जी पालखी मार्गाचं काम चालू आहे ते इसबावी जो विसाव्यामधलं इसबावीमधलं जी विसावा मंदिर आहे तिथून ते सरगम चौकापर्यंत एवढा प्रचंड धुळीचा त्रास लोकांना होतोय ना. या ठिकाणी मला त्या ठेकेदाराला कळकळीची विनंती आहे, कोण ठेकेदार आहे काय आहे ही सर या संदर्भातल्या बातम्या मी बऱ्याचशा लावलेल्या आहेत. त्यांना विनंती, किमान साहेब तुम्ही काम चालू असताना त्या ठिकाणी धुळीचा त्रास लोकांना होऊ नये म्हणून पाणी तर मारत जावा राव. लोकांना एवढा प्रचंड धुळीचा त्रास होतोय ना, तर माझं प्रशासनाला विनंती आहे, मुख्याधिकाऱ्यांसहित जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आणि पंढरपूरचे आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे यांना माझी कळकळीची विनंती आहे, संबंधित कंत्राटदारावर काय कारवाई केली याचे मीडियाला पत्रकार परिषद घेऊन आपण माहिती द्यावी आणि या रस्त्याचं काम आणखी किती दिवस चालणार आहे, किती दिवस अशा पद्धतीनं पंढरपूरकरांना त्रासाला सामोरं जावं लागणार आहे याच्या संदर्भातली पत्रकार परिषद आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी घेऊन याची माहिती पंढरपूरकरांना देणं उचित ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.